अनेकदा आपण पाहत असतो की पायीवारी करताना अनेक जण आपण प्रत्येक काही ना काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करत असतात. अशीच एक आगळा वेगळा अभंग आणि भारुड भारुडातून या माऊलींना काहीतरी संदेश देण्याचं काम या अ, छोट्या चिमुकल्यांनी केलेलं आहे. आज त्यांच्या ज्या मॅडम आहेत आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. अ, मॅडम, तुम्ही कुठून आलात?
रामकृष्ण हरी. अ, आम्ही टाळगाव चिखलीमधून आलेलो आहोत. अ, श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ स्कूल अँड ज्युनियर कॉलेज या संस्थेचे हे विद्यार्थी असून आम्ही आमच्या अभंग आणि नाटिकेद्वारे एक समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं, तुम्ही नक्की काय मांडण्याचा प्रयत्न केलाय?
अनेक संत होऊन गेलेले आहेत आणि या संतांनी जी समाजाला दिलेली शिकवण आहे ती शिकवण अ, कुठेतरी पसरवणं गरजेचं आहे. हेच आम्ही आमच्या सीबीएसई माध्यमाची जी शाळा आहे, नर्सरीपासून तर ज्युनियर कॉलेजपर्यंत, त्या शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्ही ती शिकवण पसरवण्याचा प्रयत्न करतो आहे.
आपण या जो विठेवरी उभा राहिलेला पांडुरंग आहे त्याच्या रूपात जो ज्यांनी वेशभूषा घेतली आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी. माझं नाव श्लोक जाधव आहे आणि मी या नाटकात विठ्ठलाचं पात्र करत आहे.
कसं वाटतंय हे सगळे लोक जे पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घ्यायला जातंय, साक्षात तू तर विठ्ठलाचं वेशभूषा घेतली, तुला काय वाटतंय?
ते लोक जे अनुभवतात ते आपल्याला अनुभवायचं म्हणून आमच्या स्कूलने आम्हाला अ, हे ड्रामा आणि वारी दिंडी हे सगळं आमच्याकडून करून घेतलंय. आम्ही पण त्यात खूप आनंदी आहोत.
बरं, ही तयारी तुम्ही किती दिवस झालं करताय आणि तुम्हाला याच्यात कोणी कोणी सपोर्ट केला?
आम्ही मागे चार दिवस झाले आम्ही करतोय. पहिला आम्ही दिवला केलं, मग भक्तिशक्तीला केलं, मग त्यानंतर मॅगझिन चौक भोसरीला केलं. त्याच्यात आम्हाला आमचे प्रिन्सिपल सर, डायरेक्टर सर, हबप श्री राजू ढोरे महाराज आणि आमचे director ma'am Swati Mule ma'am यांनी सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे.
बरं, तू कोणती भूमिका साकारली आहे?
मी संत नामदेव महाराजांच्या वडिलांची भूमी.
तर त्यांच्याबद्दल काय तुला माहिती आहे का?
मी नामदेव महाराजांचे वडील दामा शेट्टी त्यांची भूमिका करत आहे. अजून
बरं, तुला काय वाटलं ही भूमिका ज्यावेळेस तू करतोस त्यावेळेस तुझा अनुभव काय आहे?
माझा अनुभव खूप छान आहे. या लोकांना पण बघून खूप छान वाटते.
बरं, तुला एक आनंद, वेगळा आनंद भेटला यामधून. च- ही छोटीशी माऊली आहे, आपण तिच्याशी बोलणार आहोत. तिने कोणती भूमिका साकारली आहे?
मी नामदेव महाराजांच्या आई म्हणजे गोनाईची भूमिका साकारली आहे.
बरं, तू ते आता मी मागाशी पाहिलं तुझे जात दळत होतेस, कसा अनुभव आला ते करताना?
खूप छान अनुभव आला.
बरं, तुम्हाला सपोर्ट कोणी कोणी केला?
आम्हाला सपोर्ट आमचे principal sir, director sir, director miss, prince Snehal Pagar miss, अजून मयुरी मिस आणि सगळ्या शिक्षक शिक्षिक शिक्षिकांनी सपोर्ट केला.
दुसरं म्हणजे त्यांनी दुसरं भारूड एक मांडलं गेलंय, त्यातली भूमिका साकारणाऱ्याशी आपण बातचीत करणार आहोत. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
काय तुझा अनुभव तुझा अनुभव काय?
मला
तू यामध्ये काय भूमिका केलीस?
मी याच्यात ग्राहक आहे भारुडात.
बरं, कसं वाटलं तुला ही भूम- भूमिका साकारताना?
खूप छान.
तू तू काय सांगणार?
मी ब्राह्मण आहे. मला खूप वरद वरद.
तुझं तुझं नाव काय? बरं, कसं वाटले भूमिका साकारताना, काय वाटलं तुला?
खूप चांगलं वाटलं मला.
बरं, तुला तुम्हाला सगळ्यांना या मॅडमनी सपोर्ट केलाय, कसं वाटलं सपोर्ट केल्यानंतर?
मला खूप चांगलं वाटलं की या मॅमने आम्हाला सपोर्ट केला.
बरं, आज तुम्ही हे स- सादरीकरण केलं, याच्यातून काय तुम्हाला अनुभव काय वाटतो तुम्हाला? बरं, तू एक काय अ, संदेश काय देऊ शकशील यांना?
नाही, आयडिया नाही.
यांच्याकडून अभंगाच्या आज आपण यांच्याकडून अभंगाच्या चार ओळी म्हणून घेणार आहेत. बघूया कशा कशा पद्धतीने आज ते छोटेसे जे विठ्ठलाची जी भूमिका साकारली आहे, तो कसा अभंग म्हणतोय आपण पाहणार आहोत.
मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाजी, लवघी विठाबाजी. लसूण मिरची कोथिंबीरी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.